श्री स्वामी समर्थ. माझ्या Bhakti Hich Shakti या चॅनेलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये नवरात्रीमध्ये जे 9 रंग आहेत, 9 माळा ज्या घालायच्या आहेत त्या कशाच्या घालायच्या आहेत आणि 9 नैवेद्य जे दाखवायचे ते कशाचे दाखवायचे हे आपण पाहणार आहोत. तर नवरात्रीचा पहिला जो दिवस आहे तो गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी. या दिवशी रंग आहे पिवळा. माळ जी घालायची आहे ती शेवंती किंवा सोनचाफा या फुलांची माळ घालायची आहे आणि नैवेद्य जो दाखवायचा आहे तो गाईच्या तुपाचा दाखवायचा आहे. दुसरा दिवस आहे शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबर 2024. या दिवशीचा रंग जो आहे तो हिरवा. माळ जी घालायची ती तुम्ही मोगरा किंवा चमेली, अनंत, तगर यांच्या फुलांची घालायची आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे साखरेचा. तिसरा जो दिवस आहे तो शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर 2024. या दिवशीचा रंग आहे करडा. या दिवशी जी माळ घालायची आहे ती गोकर्ण किंवा कृष्णकमळ या फुलांची घालायची आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे दूध किंवा दुधाचे पदार्थ. चौथा जो दिवस आहे तो रविवार दिनांक 6 ऑक्टोबर 2024. या दिवशीचा रंग आहे नारंगी. माळ जी घालायची आहे ती अबोली किंवा तेरडा, अशोक किंवा तीळ यांच्या फुलांची आणि नैवेद्य जो दाखवायचा आहे तो मालपुवाचा. नवरात्रीचा पाचवा जो दिवस आहे तो सोमवार दिनांक 7 ऑक्टोबर 2024 रोजी. या दिवशीचा रंग आहे पांढरा. या दिवशी माळ जी घालायची आहे ती बेलाच्या पानांची घालायची आहे आणि नैवेद्य आहे केळी. नवरात्रीचा सहावा दिवस आहे मंगळवार दिनांक 8 ऑक्टोबर 2024. या दिवशीचा रंग आहे लाल. माळ जी घालायची आहे ती कर्दळीच्या फुलांची आणि नैवेद्य या दिवशी दाखवायचा आहे मध. नवरात्रीचा सातवा जो दिवस आहे तो बुधवार दिनांक 9 ऑक्टोबर 2024. या दिवशीचा रंग आहे निळा. माळ जी घालायची आहे ती झेंडूच्या फुलांची आणि नैवेद्य तुम्ही गूळ किंवा गुळाच्या पदार्थांचा दाखवू शकता. नवरात्रीचा आठवा जो दिवस आहे तो गुरुवार दिनांक 10 ऑक्टोबर 2024 रोजी. या दिवशीचा रंग आहे गुलाबी. या दिवशी माळ जी तुम्ही घालायची आहे ती जास्वंद किंवा कमळ किंवा कण्हेर किंवा गुलाबाच्या फुलांची आणि नैवेद्य नारळ किंवा खोबऱ्याच्या पदार्थांचा तुम्ही दाखवू शकता. आणि नवरात्रीचा नववा जो दिवस आहे तो शुक्रवार दिनांक 11 ऑक्टोबर 2024 रोजी. या दिवशीचा रंग आहे जांभळा. या दिवशी कुंकुमार्चनाची माळ घालायची आहे आणि नैवेद्य तुम्ही तीळ किंवा तिळाच्या पदार्थांचा दाखवू शकता. नवरात्रीबद्दल इतर जे काही व्हिडिओ आहेत, इतर काही माहिती जर तुम्हाला बघायची असेल तर इतर व्हिडिओंची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करू शकता आणि ते व्हिडिओज बघू शकता. तर हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया लवकरच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.